वरती दिसत असेल तर तुम्हाला वरती चाललं, तेच पाणी वरनं पडतंय. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये. आज आम्ही आलो आहे दुर्गा टेकडी निगडीमध्ये प्राधिकरणच्या तिथे, तर तिथेच आलो आहे थोडा टाईम स्पेंड करायला. हे जे पार्किंग आहे तुम्ही बघताय, हे अप्पूघरचंच पार्किंग आहे. तर इथे पार्किंग करून अप्पूघरला इकडे जायला लागतं खाली, आणि दुर्गा टेकडीला इथून सरळ वरती गेट आहे, तिथूनच जायला लागतं. तर इथे तिकीट पण असेल आणि टायमिंग अकरा नंतरच स्टार्ट होते. अकरा ते संध्याकाळी पाचपर्यंत आपण जाऊ शकतो. तर आता तिथेच आलो आहे आम्ही. आता तिकीट घेऊन आत जाऊया आणि फिरून बघूया. तर असं गेट आहे, गेटमधून आपण आत चाललो आहे आणि इथे तिकीट काउंटर आहे. तर तिकीट काउंटर घ्यायचं. वेळ सकाळी जर पाच ते नऊपर्यंत आलं तर तिकीट नसते, कारण ते मॉर्निंग वॉकसाठी टायमिंग आहे. पण त्याच्यानंतर जर जायचं असेल तर तिकीट घेऊन जायला लागतं. तर तिकीट घेऊया. दहा रुपये आहे, लहान मुलांना पाच रुपये. इथे तिकीट खिडकी आहे, तिकीट घेतो आणि मग आतमध्ये जाऊया. तर आपण आत्ता तिकीट काढून आतमध्ये आलो आहे. अश्वत्थ लागला पळायला. इकडे गार्डन वगैरे आहे, इकडे तलाव आहे. तर पर पर्सन दहा रुपये तिकीट आहे. दहा रुपये तिकीट आहे. आपण लहान मुलांसाठी पाच रुपये, मोठ्यांसाठी दहा रुपये. असा तलाव आहे इथे. बदक पण आहेत, ते आतमध्ये नाही जात आहेत कारण इकडे कंपाऊंड आहे ना, त्याच्या साईडने आपण असं फिरत वरती जातो. इकडनं असा रोड आहे, इथनं असं चालत आपण वरती जातो.
मंकी.
इथे माकड पण बसलंय, अश्वत्थचं आवडतं. <laughs> कसे आहे अश्वत्थ? मनी आहे काय? तर असं चालायला बनवलं आहे, तर साईड साईडनं आपण लेकच्या असं चालत फिरू शकतो. पक्षी वगैरे पण आहेत भरपूर. एक कावळा बसला आहे है ना अश्वत्थ? कावळा आहे का? इकडे कुकू पण पळाले अश्वत्थ.
तर इथं थोडी बसायला जागा आहे, गार्डन. तर इथे आम्ही बसलो आहे थोडा वेळ टाइमपास. आणि अश्वथ इथे खेळायला लागला आहे. अश्वथ, हे काय हे काय शी नाही आहे ते झाड, पाप इथं यातनं मूळ आहे ते झाडाचं. काय काय आहे ते अश्वथ? कचरा टाकायचे ते. आणि अश्वथचे फोटो बिटो काढत चाललेला आहे. आता आम्ही इथून दुर्गा माताचं मंदिर आहे तिकडे चाललो आहे पुढे चालत. अश्वथ इथे लागला खेळायला. आणि असं मस्त चढ चालत झाडांच्या मधनं इकडे पुढे गेलं तर मंदिर आहे, इकडे पण वरती जाता येते. छान आहे. थोडा एक दिवस टाईम स्पेंड करायला आपण येऊ शकतो इकडे. इथनं पुढे चाललो आहे आम्ही आता. दुपारची वेळ आहे. इकडे झाडांना पाणी सोडले, मस्त झाडं ठेवले त्यांनी, मेंटेनन्स चांगला ठेवला, हिरवीगार झाडी एकदम. आणि याच्यामधनं असा रस्ता आहे. मी पुढे चाललो आता. इकडे पक्ष्याचं हे लावलं तर असं भरपूर चालायला लागेल, तर थोडं चालायचं का तयारी ठेवायला लागते. इकडे खारी बसली आहे झाडावरती, दिसत असेल तर तुम्हाला. वरती चालली. असं पूर्ण जंगलचा एरिया आहे ना, त्यामुळं असं डोंगरावरती टेकडी आहे, त्यामुळं खूप सारे वन्य प्राणी आहेत, दिसतात आपल्याला झाडांवरती वगैरे. छान झाडी आहे. मागे राहिलास का तू? ये चल. आपण आता चालत चालत मंदिराजवळ आलो. तर इथे दुर्गा मातेचं मंदिर आहे. तर एक दहा मिनटं लागतात गेटपासून इथं मंदिरापर्यंत यायला. आणि छान झाडी आहे, तर ऊन वगैरे काही नाही, आरामात चालत येऊ शकतो आपण.
असं चालत आपण चाललो आहे. हे इथे मंदिर आहे दुर्गा मातेचं. तर इथे उत्सव वगैरे पण असतो. मागच्या संडेला खूप जास्त गर्दी होती इथं, त्यामुळं एक आठवडा स्किप करून आम्ही या संडेला आलो. खूप साऱ्या झाडांमध्ये असं मंदिर आहे मस्त. असं हे दुर्गा मातेचं मंदिर आहे. आतमध्ये इकडनं टेकडी आहे पूर्ण, त्याच्यावरतीच मंदिर आहे. इकडं पाणी पडतंय वरून. मला वाटतं हे झाडाचं पाजतात ना, तेच पाणी वरनं पडतंय. आणि इथूनच खाली चाललं आहे, त्यांनी वाट करून दिली, इथून खाली जाते. छान आहे, आपण फिरायला इथे येऊ शकतो. छान परिसर खूप मस्त आहे. मंदिरापासून आत्ता दर्शन घेतलं आम्ही आणि पुढे चाललो आहे. तर आता बघूया अजून पुढे काय आहे. पुढे थोडं लहान मुलांचं खेळायचं वगैरे आहे इकडे. हे जिम आहे, ओपन जिम आहे असं झाडांमध्ये. ये अश्वत. तर अजून थोडंसं थोडं फिरूया, पुढे जाऊन बघूया काय काय. इकडे मस्त झाडांना पाणी सोडलं ठिबकचं, सॉरी ठिबक नाही आहे, तुषार सिंचन आहे. इकडे वॉशरूम पण आहेत आतमध्ये, जर यूज करायचं असेल तर. तर आम्ही असं पुढे चाललो आहे.
आता उन्हाळ्याचे दिवस आहेत ना, तर थोडंसं पानगळती सुरू आहे, त्यामुळे थोडंसं ऊन लागतं आहे दुपारी जर आलं तर. नाहीतर जर पावसाळ्यात वगैरे आलं तर मग अजून जास्त हिरवट असेल ना, हिरवळ असेल, त्यामुळे मस्त आहे होईल फिरायला पावसाळ्यामध्ये, हिवाळ्यात. तर उन्हाळ्यात थोडंसं पानगळतीमुळे आहे ना ऊन लागतं आहे, असं थोडंसं ऊन लागतं मध्ये आधी डोंगरामध्ये, डोंगरच आहे ना सगळं, त्यामुळे ऊन लागतं आणि पानगळती पण झाली आहे ना आता भर बऱ्यापैकी. आम्ही आता एकदम शेवटला आलो आहे. इथनं आता फक्त वर चढून लेफ्ट घेतलं की रिटर्न आपण गेटकडे जातो. तर दोन तीन तास लागतात आपल्याला आरामात फिरायला. आणि यांनी मेंटेन खूप चांगलं केलं आहे, त्यामुळं झाडं वगैरे भरपूर आहेत. तर आपण इथून वरती जातलो आहे आणि तिथनं परत रिटर्न जाणार. इथून असं पाणी वाहत चाललं आहे, मला वाटतं झाडांना सोडलेलंच आहे, पाटासारखं तयार केलं आहे आणि असं खालीपर्यंत पूर्ण झाडांना जातं आहे. तर चालायला भरपूर लागतं आहे. आम्ही जवळजवळ आता पंधरा वीस मिनटं चालून आलो आहे खालनं आणि इथं बसलो थोडं सावली आहे, धाप लागते चालू चालून, दम भरते. आम्ही इकडून मागून चालत आलो आहे, थोडं पाणी आणि थोडं स्नॅक्स घरून आणलेलं ते केलं आहे. आणि इकडे पाणी भरपूर यांनी पाईपलाईन वगैरे केलेलं आहे सगळ्या डोंगरावरती झाडांसाठी. तर आता बस थोडंच राहिलं आहे. हां, असंच हा रोड पुढे गेटकडेच जातो आहे, तर तिकडेच आम्ही चाललो आहे आता. तर आपण असं फिरायला येऊ शकतो, चांगली आहे, जवळच्या जवळ, जास्त ऊन लागत नाही तसं आहे भरपूर झाडी, त्यामुळं.
इथे लहान मुलांच्या खेळायसाठी वगैरे आहे भरपूर. तर थोडं संध्याकाळी असेल ना तर लहान मुलांना खेळायला वगैरे चांगलं आहे. इथे भरपूर खेळणी आहेत. इथून आपण असं खाली चाललो आता. मग अशी आपण इथनं लेफ्टला गेलो इकडे आणि इकडं मंदिराकडे जाते आणि इकडनं फिरून आपण वरून खालती आलं. बस इथनं आता दोन मिनटाचं गेटवरती जाते. आम्ही इकडनं आता फिरून आलो, आता इथे गेटपर्यंत आलो आहे. तर थोडा वेळ बसतो पाच दहा मिनटं आणि मग रिटर्न बॅक टू होम. जर इथंपर्यंत बघितलं असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हां हां बघ काय. तर आम्ही आत्ता बाहेर आलो गेटच्या आणि इथं थोडं चहा ना चहा नाश्ता करायला थांबलो आहे. तर ते थोडं खाणार आणि मग घरी जाणार. जर इथंपर्यंत बघितलं असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर तुम्ही व्हिडिओ बघता पण सबस्क्राईब करत नाही, तर सबस्क्राईब करा आणि भेटूया पुढच्या व्हिडिओत. बाय.